सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने शहरात स्टॉप अँड सर्च कारवाई विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत करण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान अंबड पोलिसांना मोठे यश आले असून चोरीच्या 4 दुचाकी व सोन्याचे दागिने असा एकूण 2 लाखाचा मुद्देमाल संशयितांकडून पोलिसांनी हस्तगत केला आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस अंमलदार हे कालिका पार्क परिसरात कारवाई करत होते. यावेळी विना नंबर प्लेटची दुचाकी त्यांनी रोखली असता दुचाकीस्वारांनी दुचाकी तेथेच सोडून पळ काढला. दरम्यान गुन्हेशोध पथकाने दुचाकी ताब्यात घेतली. पथकाने पुढील तपास करत शिवाजीनगर सातपूर भागातून संशयित आरोपी बोरकर या चौकशीसाठी ताब्यात घेतले. बोरकर याने चौकशीत सोनसाखळी चोरी व दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून सुमारे 4.5 तोळे वजनाचे दागिने व 3 दुचाक्या देखील पोलिसांनी हस्तगत केल्या. तसेच दुसऱ्या एका कारवाईत गुन्हेशोध पथकाचे मते यांनी संशयित आरोपी आकाश गायकवाडला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीची एक दुचाकी जप्त केली. पोलिसांनी दोघा संशयितांसह एका विधिसंघर्षित बालकालाही ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पुढील तपास अंबड पोलिसांकडून केला जात आहे. त्यांच्याकडून एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. अंबड पोलिसांच्या या कारवाईत एकूण 4 दुचाकी, सोन्याचे दागिने असा एकूण 2,19,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून चेन स्नॅचिंगच्या व मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली होती आणि nashik शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी गेल्या 4 ते 5 महिन्यापासून स्टॉप अँड सर्च ही कारवाई राबवण्याचे सगळ्या पोलीस स्टेशनला आदेशित केले होते आणि त्याच्यामध्ये दररोज आपण बीट मार्शल, गस्ती वाहने हे संशयित वाहनं चेक करत असतो. तर सोमवारी आपल्याकडे CR मोबाईलवरचे अंमलदार गांगुर्डे आणि बागुल ही स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना एक संशयित मोटरसायकलवाला तिथं जवळ आला आणि पोलिसांना घाबरून गाडी राखून पळून गेला. सदर गाडी आपण पोलीस स्टेशनला आणली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गाडीचा ज्यावेळेस 25 नंबर, इंजिन नंबर, मोबाईल त्याचा डिटेल्स घ्यायला लागलो तर त्यावेळेस आपल्याला एक पर्ची मिळाली. तर त्या पर्चीमध्ये ते गाडी वॉश केल्याचं बिल होतं आणि त्याच्यावर एक मोबाईल नंबर होता. तर तो मोबाईल नंबर आम्ही ट्रेस केला तर आपल्याकडे रेकॉर्डवरचा चेन स्नॅचर होता निकेश म्हणून असं तो बालक, विधी संघर्षित बालक आहे. तर त्याचा आपल्याला पत्ता मिळाल्यानंतर आपण तिथं DB पथकाचे PSI Gunawat व स्टाफ गेला. तर त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर ती गाडी पण मिळाली, तो मुलगा पण मिळाला आणि त्याचा साथीदार त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर बोरकर म्हणून तो देखील तिथं मिळाला. तर त्याच्याकडनं आपण जवळपास 3 मोटरसायकल चोरीच्या आपण जप्त केल्या आणि त्यांनी एका गुन्ह्याची कबुली दिली अंबडमध्ये चेन स्नॅचिंग केल्याचं, तर तो गुन्हा देखील आपण उघडकीस आणला. आणि त्यानंतर दुसऱ्या एका प्रकरणामध्ये एक सराईत मोटरसायकल चोर होता गायकवाड म्हणून, त्याला देखील आपण अटक केलेली आहे.
अक्षय गायकवाड बिना नंबर प्लेटची तो मोटरसायकल फिरवत होता. तर त्या अंबडच्या गुन्ह्यामध्ये ती आरोपी आणि ती मोटरसायकल पाहिजे होती, तर गुप्त बातमीदारामार्फत आपण त्याला अटक केलेली आहे. अशा अंबड पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने 4 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये बोरकर नावाचा जो काही आरोपी, तर तो देखील एका गुन्ह्यामध्ये वॉन्टेड येतो. 324चा गुन्हा आहे. आम्ही त्याला तिकडे हँडओव्हर करणार आहोत. असंच टोटल आपल्याकडे या बाईक चोरीचे आणि चेन स्नॅचिंगचे असे 6 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. तर याबद्दल आम्ही माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी दिलेल्या सूचनांचं जे पालन केलं त्याच्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. DCP zone 1 माननीय श्री किरणकुमार चव्हाण साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. ACP Shri बारे साहेब यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि DCP zone 2 माननीय मोनिका राऊत मॅडम हे वेळोवेळी आमचा रिव्ह्यू घेतात, मार्गदर्शन करतात. आणि आमचे अंबड डिव्हिजनचे ACP माननीय शेखर देशमुख सर हे देखील आपल्याला प्रत्यक्ष फील्डवर उतरून मार्गदर्शन करतात. तर हे माननीय JCP साहेब आहेत संदीप कर्णिक साहेब यांच्या कल्पनेतनं आणि यांच्या मार्गदर्शनातून जी स्टॉप अँड सर्चची कारवाई आहे तर त्या स्टॉप अँड सर्च कारवाईचं एक खूप मोठं यश आहे. तर याच्यापुढे देखील आम्ही चांगल्यात चांगलं काम करू आणि अंमलदार जे आहेत आमचे तर अजून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणायची प्रयत्न करू आणि जो स्ट्रीट crime आहे त्याला आम्ही आळा घालू याच्यात. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.